स्टार्ट. महोदय, आपल्या मंडळाने आयोजित केलेल्या बैठकीचे निमंत्रण मला आजच मिळाले. या उशिरा प्राप्त झालेल्या आमंत्रणाबद्दल प्रथमतः मी याद्वारे निषेध व्यक्त करतो. या बैठकीचे आयोजन दहा मे रोजी निश्चित केलेले असून त्यावेळी प्रवासी वाहतुकीप्रमाणे मालवाहतूक सुद्धा आपल्या मंडळाने हाती घेणे योग्य आहे की नाही याबाबत विचार होणार आहे. याच विषयाच्या अनुषंगाने बैठकीस मी उपस्थित राहावे अशी आपण विनंती केली आहे. परंतु त्या दिवशी माझी पूर्वनियोजित महत्त्वाची न टाळता येण्यासारखी कामे असल्यामुळे मी सदर बैठकीस पूर्वसूचनेनुसार उपस्थित राहू शकणार नाही आणि अनुपस्थिती मंजूर करावी ही विनंती. परिच्छेद. उपरोक्त विषयासंदर्भात माझे लेखी मत मी या पत्राद्वारे आपणास कळवीत आहे. हे पत्र आपण मंडळापुढे बैठकीत ठेवाल, ते सर्व सन्माननीय सदस्यांना वाचून दाखवाल व त्यानंतर मंडळ त्याचा योग्य तो साधक बाधक विचार करून या प्रश्नावर सर्वतोपरी निर्णय घेईल अशी आशा व्यक्त करतो. या बाबतीत माझी मते स्वयंस्पष्ट असून ती पुढीलप्रमाणे आहेत. परिच्छेद. मालवाहतुकीच्या प्रश्नाकडे आपण व्यवहाराच्या दृष्टीने पाहिले पाहिजे असे माझे स्पष्ट मत आहे. कारण माल हा निरनिराळ्या ठिकाणी पडलेला असतो व तो वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचता करावयाचा असतो. त्यामुळे मालवाहतुकीच्या सुरक्षिततेची जबाबदारी घ्यावी लागणार आहे. हल्ली ज्या पद्धतीने प्रवासी वाहतुकीमध्ये उतारूंची वाहतूक होते त्या पद्धतीने हे काम करता येणे अवघड वाटते. त्यामध्ये विविध प्रकारच्या अडचणी संभवतात व त्यापलीकडे यातून संस्थेला फारसा फायदा होईल असे मला वाटत नाही. त्याचप्रमाणे अपघात झाला की ज्या गाडीला अपघात झाला त्या गाडीवर किती किमतीचा माल होता, त्या गाडीचा अपघाताच्या वेळी वेग किती होता, त्या गाडीची यंत्रसामुग्री कोणत्या स्थितीत होती, हे सर्व नवीनच प्रश्न अपघात झाल्यावर निर्माण होण्याची शक्यता आहे. परिच्छेद. तसेच मालवाहतुकीचा सर्व व्यवहार मंडळाच्या पारदर्शी कारभाराचे दृष्टिकोनातून फार गुंतागुंतीचा व जिकिरीचा आहे व हे काम करणे काही सोयीस्कर नाही. तसेच या व्यवहारात अमुक इतका निव्वळ फायदा होईल असा अंदाजही काढता येणार नाही. तेव्हा हा कारभार मंडळाने आपल्या हाती घेणे शहाणपणाचे होणार नाही. या मालाशी मी ठाम आहे. माझ्या मतांचा विचार व्हावा. आपला.